परभणी येथे झालेल्या घटनेच्या निषेधार्थ तारदाळ बंद. हातकणंगले तालुक्यातील तारदाळ येथे परभणी येथे झालेल्या घटनेच्या निषेधार्थ शुक्रवारी दिवसभर तारदाळ बंद ठेवून निषेध व्यक्त करण्यात आला.
परभणी येथे झालेल्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्यासमोरील संविधान प्रतिकृतीची विटंबना झाल्याच्या निषेधार्थ व परभणी येथे पोलिसांच्या ताब्यात असलेल्या तरुणांचा मृत्यू ही अत्यंत दुःखद आणि संतापजनक घटना आहे. या घटनेचा तीव्र निषेधार्थ शुक्रवारी दिनांक 20 रोजी तारदाळ गावबंदची हाक तारदाळ समस्त बौद्ध समाजच्या वतीनं देण्यात आली होती. या अनुषंगाने शुक्रवारी सकाळी छत्रपती शिवाजी महाराज चौक येथे परभणी येथे झालेल्या घटनेच्या निषेधार्थ जोरदार निदर्शने करण्यात आली.
त्याच बाबासाहेब आंबेडकरांचा अपमान आज या महाराष्ट्रात वारंवार होत आहे. तर अशा विचारधारेला आपण आपल्या विचारधारेने उत्तर दिलं पाहिजे आणि बाबासाहेब आंबेडकरांचा अपमान करणाऱ्या त्या एखाद्या त्या नीच प्रवृत्तीशी आपल्याला विचाराने लढा दिला पाहिजे. आणि माझी प्रशासनाला विनंती राहील की त्यांनी बाबासाहेब आंबेडकरांचा अपमान करणाऱ्या त्या समाजकंटकांना योग्य ती कारवाई करून त्यांना शासन करावं.
परवा झालेल्या परभणी येथील घटनेचा मी समस्त तारदाळकरांच्या वतीनं या ठिकाणी जाहीर निषेध करतो. आणि
आज इथं समस्त तारदाळकर अतिशय शांततेनं गाव बंद करून यामध्ये सहभागी होत आहेत आणि ही जी झालेली जी घटना आहे ती घटना दुर्दैवी स्वरूपाची आहे आणि अशा पद्धतीची भविष्यात घटना घडू नये म्हणून जे काही विटंबना करणारा जो तो दुर्जन किंवा विघातक प्रवृत्तीचा व्यक्ती आहे त्याला कठोरातली कठोर शिक्षा शासनाच्या माध्यमातून व्हावी अशा पद्धतीचे समस्त तारदाळकरांच्या वतीनं आणि सर्व पक्षीयांच्या वतीनं या ठिकाणी जाहीर मागणी करतो आणि त्या व्यक्तीचं जाहीर अशा पद्धतीचा निषेध करतो.
जी घटना परभणीत घडली त्या घटनेच्या निषेधार्थ आज तारदाळ ग्रामपंचायत असतील, सर्व पक्षी असतील किंवा तारदाळ ग्रामस्थ असतील, सर्वच डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्यावर प्रेम करणारी सर्व मंडळी एकत्र येऊन आपण आज तारदाळ बंद ही हाक दिलेली आहे. गावातील सर्वच उद्योगधंदेवाल्यांनी आज ही जी विटंबना झालेली आहे याचा निषेध करण्यासाठी नक्कीच तारदाळकर आज पूर्ण गाव बंद ठेवून त्याचा पाठिंबा देतील. आणि ज्या ह्या आता जे जे घडलेलं आहे ते घडलेलं जे आहे ते घडलेल्या गोष्टीला आपण सर्वांनी मिळून निषेध तर करायचाच आहे, पण अशा प्रवृत्तीला शासनानं सुद्धा जास्तीत जास्त कडकच्या कडक शिक्षा करायला पाहिजे.
यावेळी प्रसाद खोबरे, सरपंच पल्लवी पोवार, यासीन मुजावर, नयन कांबळे, गौरव जाधव, सागर नाईक यांनी सदर घटनेचा निषेध व्यक्त केला. यावेळी गावभाग, दसरा चौक, ज्ञानेश्वर नगर, विठ्ठल मंदिर परिसर, चांदणी चौक, जावईवाडी या भागातून मोटरसायकल रॅली काढून गावबंदचं आवाहन करण्यात आलं. यावेळी व्यापाऱ्यांनी, विविध संस्थांनी व सर्वपक्षीय संघटनांनी या बंदला उत्स्फूर्त प्रतिसाद दिला. सदर परिसरात शहापूर पोलिसांनी चोख बंदोबस्त ठेवला होता. महानकार्य न्यूजसाठी बसगोंडा कडेमणी, तारदाळ.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.